घर जर बांधायचं म्हटलं, आता आजकाल बापा काय पहिल्यासारखे मातीचे घर राहिलेच नाही. आता इटा सिमेंट कॉन्क्रीटचे घरं झाले आहेत, त्याच्यामध्ये इटाले आवश्यक असतात. पण इटा वापरासाठी अवैध म्हणजे अनधिकृत उत्खनन करून त्याची माती काढून त्याच्या विटा गाळणं चालू असल्याचं प्रकरण तालुक्यातलं मोठं आहे. पण त्यातलं जे एक प्रकरण जे आहे की नाही, पत्रोडच्या आजूबाजूला गाव आहे, त्याचे माहिती सांगण्यासाठी माझं राहुल राहुल कोणतं गाव आहे, नेमकं काय प्रकरण आहे सांगा जरा सर.
गाव शहानूर धरणाच्या लगत वाघडो म्हणून एक गाव आहे.
हम्म.
त्या वाघडो गावाच्या हद्दीत जलसंपदा विभागाची शहानूर धरणाच्या विभागाची मोठ्या प्रमाणात जमीन आहे, अडीचशे तीनशे हेक्टर.
हम्म.
त्या जमिनीतली माती वीटभट्ट्यासाठी डायव्हर्ट माती असल्याच्यानं वीटभट्ट्यासाठी अतिशय लायक माती आहे, उपयोगी माती आहे. आणि ते माती सगळं शासन प्रशासन झोपलं असल्यामुळे वाघडो आणि रायपूर या दोन मौजातल्या जास्तीत जास्त शेतातली माती वीटभट्ट्यासाठी चोरून आणि अवैध उत्खनन करून छगनसिंग जरोले नावाच्या आणि त्याच्या दोन पोरीनं मागच्या पंचवीस वर्षापासून पूर्ण जमीन
नाही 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 मला क्रॉस क्रॉस करतो छगनसिंग जरोले ना माझं, तुम्ही त्याचा राग तर नाही करणार हे प्रकरण उकीर काढून याचा?
नाही, राग काढायचा काही प्रश्न नाही.
हा.
राग मी कोणाचा काढ- कोणावर काढतच नाही.
हा.
जो चुकीचा करून राहिला त्याच्या विरोधात बोला लागेल. आता कोणाला जर तुम्हाला किंवा त्याला वाटत असेल की मी राग काढून राहिलो तर त्याला माझ्या काही इलाज नाही.
नाही, पण तुम्ही सांगता पंचवीस वर्षापासून पंचवीस वर्षापासून झोपले होते का तुम्ही? आता लोक कोणी उकीर काढला त्याचा?
मी याच्या आधी या विषयाची तक्रार केली आहे आणि मी जो विभाग आहे जलसंपदा विभाग त्याला तोंडी लेखी तक्रारी याच्या आधी केलेल्या आहेत.
हम्म.
आताही तक्रार करून चार महिने झाले.
हम्म.
तहसीलदार आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जलसंपदा विभागाच्या आपल्या परतवाड्यातल्या ज्याच्या अखत्यारीत शहानूर धरणाची जमीन येते आणि उत्खननाचा सगळा विषय आहे जो तहसीलदार साहेबाच्या अखत्यारीत येते.
हा. हा. हम्म.
पंचवीस मार्चला तक्रार केल्यानंतर आजपर्यंत या दोन्ही कार्यालयानं एकमेकाच्या इकडे चेंडू टोलवण्याशिवाय या तक्रारीचा दुसरं काहीच केलं नाही.
हम्म.
मी नावानिशी तक्रार केल्यानंतर जर हे काहीच करत नसतील तर माझा या दोन्ही विभागावरही आक्षेप आहे.
हम्म. हम्म. बरं, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही किती काय जमीन आणि किती उकरली आणि किती रुपयाचा आता लोक त्या ठिकाणची जे माती आहे तुम्हाला असं वाटते उत्खनन केलं, असा मोठा मोठी अंदाज?
जमीन जलसंपदा विभागाची शहानूर धरणाची जे जमीन आहे जे ते शहानूर धरणाच्या अलीकडेच पांढरीवरून जाताना अडीचशे ते तीनशे हेक्टर जमीन आहे नदीच्या डाव्या हाताले आणि त्या जमिनीतली माती गावठी असल्याच्यानं ते इटीसाठी आणि <clears throat> कौलं, जुन्या काळात कौलं वगैरे बनवण्यासाठी तिथली माती चोरून नेल्याचे तिथच्या गावातले लोक सांगतात.
हा. हम्म. हम्म.
पहिले कौलाईचे भट्टे होते, आता कौलाईचे राहिले नाही. इटाईच्या भट्टीसाठी सर्रास इट भट्टा, तिथं एकच इट भट्टा आहे. मी ज्याचं नाव घेतलं त्याचाच इट भट्टा आहे.
हम्म.
नाव घेण्याचं कारण एकच आहे की दुसऱ्याचा इटभट्टाच नाही, एकाच माणसाचा इटभट्टा आहे. तर दुसरे लोक आता चुलीगिली करणं तर बंद झाले.
हो, जास्त
म्हणजे मागच्या पंधरा वीस वर्षापासून तो चुलीगिली करणं बंदच आहे, सर्व गॅसवरच स्वयंपाक सुरू आहे.
हम्म.
त्याच्यानं चुलीसाठी कोणी माती नेणार नाही. तर माती चोरून जे नेली आणि तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की किती किती खोदून नेलं, तर कमीत कमी कमीत कमी दोन तीनशे एकर जमीन खोदून नेलेली आहे.
हम्म. हम्म. अरे बापा रे.
मला एक गोष्ट सांगा, दरम्यानच्या काळात तर ते मा वाचनात आले, पेपरात बातमी वाचली बा, तुम्हाला माहित आहे कसं आहे, सौ बका एकली का पेपरात वाचलं काहीतरी ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये दंड दिला म्हणते, आणि काय तुम्ही बेकाम दंड तर दिला त्याले.
त्याला दंड जो दिला तो त्यानं विना परवाना इटभट्टा सुरू केला होता.
हम्म.
पहिले प्रशासनाचं असं म्हणणं होतं की त्यानं वीटभट्टा सुरूच केला नाही. मी पहिली तक्रार ते दिली की त्यानं बिना परवानगी वीटभट्टा सुरू केला आहे. ते दरवर्षीच बिना परवानगीचा वीटभट्टा सुरू करतात. जर तहसीलचं रेकॉर्ड बरोबर तपासल्या गेलं, तहसीलदार साहेबांना बरोबर समोर आणलं तर ते एक वर्ष इटभट्ट्याची परवानगी घेतात आणि दोन तीन वर्ष बिना परवानगीचा इटभट्टा चालवतात.
हम्म. हम्म.
म्हणजे एक वर्ष परवानगी घेऊन घ्यायची आणि बाकीचं मग ऑल is वेल करून विभागाच्या मुखसंमतीनं दोन्ही विभागाच्या दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्याला डोळे लावण्यासाठी डोळ्यात त्याच्या काहीतरी औषध टाकतात ते इटभट्ट्यावाले, आणि ते असे डोळे लावून घेतात महसूल विभागवाले आणि जलसंपदा विभागवाले.
हा. हा. हम्म.
आणि मग ह्या दोघांची कर्तव्य असल्यानंतर हे दोघंच जर काही करत नाही तर मग पोलीस विभाग तर काही करायला मोकळाच नाही. पोलीस विभाग म्हणते त्या विभागाची तक्रार आल्याशिवाय आम्ही काही करणार नाही. मी पोलिसातही तक्रार दिली आहे पाच सात वर्षाच्या आधी या विषयाची.
बरं, मला कसं आहे बा, आपल्याला की नाही ते एका ऐकून बातमी करणं जमत नाही. आता मी तुमच्या गावात ते मागं प्रकरण झालं होतं मंदिराचं, त्या प्रकरणात ते वादी प्रतिवादी आहेत आणि हे तुम्ही याचं उकरून काढलं. आता राजा तुम्ही एकदम अं, त्याला काय म्हणतात, सूळ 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 चालू झाला तुमचा आता.
नाही, सूळ सूळ म्हणता येणार नाही. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, मी या तालुक्यातला व्हिसल ब्लोअर आहे.
हा.
इंग्लिशमध्ये त्याला व्हिसल ब्लोअर म्हणतात. या तालुक्यातले याच्या आधी हे असे ज्याच्यात बोगस काहीतरी सुरू आहे आणि ज्याच्यात सगळ्या डिपार्टमेंटले सगळ्या लोकांना मॅनेज केल्या गेलं, त्याच्यासाठी मी तुम्हाला तुमच्याच माध्यमातून भरपूर बातम्या तुम्ही त्याच्या केल्या आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
कृषी उत्पन्न बाजार समिती ज्याच्यात मागच्या चाळीस वर्षापासून भ्रष्टाचार चालू होता, पण कोणीही माईचा लाल, कोणी आमदार खासदार मंत्री या तालुक्यात भरपूर झाले, पण अचलपूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात कोणीच बोललं नव्हतं.
हम्म. हम्म.
दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा Rahul_kadu त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलला आणि दोन हजार एकोणीस मध्ये एफ आय आर झाल्यानंतर आणि संचालकाले वीस दिवस पंचवीस दिवस बॅगा भरून फरार राहायला लागल्यानंतर सगळ्या तालुक्याला जिल्ह्याला माहित झालं की Rahul_कडून जे सगळं प्रकरण काढलं होतं ते खरं आहे आणि Rahul_kadu प्रकरण शेल्यावर नेते. त्याच पद्धतीनं हेही प्रकरण, ते महादेव मंदिराचं असो, ते वीटभट्ट्याचं असो, अनधिकृत वीटभट्ट्याचं असो, किंवा शहानूरची शासनाची शहानूर धरणाची जमीन खोदून त्याच्यातली वीस वीस फुटाचे गड्डे खोदले आहे म्हटलं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, वीस वीस फुटाचे गड्डे खोदून माती नेली आहे, लाखो बर्रास माती नेलेली आहे.
अरे बापरे.
आपण इकडे जर एखादा वावर सफा करासाठी, वावर आपलं सपाट करासाठी वावरात थोड्या वेळासाठी अर्ध्या घंट्यासाठी जेसीबी लावली तर तहसीलदार साहेबाच्या तलाट्यापासून तर तहसीलदार साहेबापर्यंत आणि एसडीओ साहेबापर्यंत सगळेजण जातात आणि त्याच्या वावरात त्यानं वावर सपाटी करण्यासाठी गड्डा खोदला म्हणून त्याला दंडही करतात, त्याच्यावर त्याचा रिपोर्टही देतात, त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करतात. इथं मी हे सांगत आहे, पाच सात महिन्यापासून कित्येक वेळा येऊन सांगितलं की बा हे असं असं होऊन राहिलं, पण त्याच्यावर ना तहसीलदार साहेब, ना एसडीओ साहेब, ना कोणता जलसंपदाचा अधिकारी कोणीही कोणतीही ऍक्शन घ्यायला तयार नाहीये.
तुम्हाला एक गोष्ट सांगा, आता तुम्ही राजीव त्या माणसाच्या एकट्याच मागला, तालुक्यात तर याच्यापेक्षा वीट भट्ट्या आहेत, तिकडे लक्ष पाहना जरा सर.
प्रवीण भाऊ, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो.
हा हा
खून करताना एखादा खून झाला तो दहा लोकांना केला, नऊ लोक पळून गेले आणि मला एक जण दिसला खून करताना, म्या त्याचं नाव सांगितलं, प्रशासनानं त्याला ताब्यात घ्या, त्याच्या मागच्या भागावर दोन हंटर माराव तुमच्या भाषेत, आणि त्याला त्या नऊ जणांचे नऊ जण आहेत की त्याच्या सोबती नव्वद जण आहेत की अजून काही नऊशे जण आहेत ते त्याला विचारा, त्याच्या तोंडातून नावं काढून घ्या.
हम्म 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 हा हम्म हम्म
मी क्लिअर कट नाव लिहून तक्रार दिलेली आहे. म्हणून तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तहसीलदार साहेबांनी जलसंपदा विभागाला माझी विनंती आहे की तुम्ही या प्रकरणाचं लवकरात लवकर फौजदारी गुन्हा दाखल करून नेलेल्या मातीचा पूर्ण रॉयल्टी वसूल करून आणि दंड वसूल करून जर कारवाई करत नसाल तर तुम्ही छगन जरोले आणि त्याच्या सोबत जेही कोणी लोक माती चोरत असतील त्या सगळ्याच्या सोबत सामील आहात असा पुढचा आरोप मी लेखी करणार आहे.
तर हे होते तक्रार करते Rahul_kadu. हा माणूस राजू बल्ला वज्र उकीर काळा माणसाना एखाद्या मागा लागला की नाही निरा सळो की पळो आणि काही दिवस तर फरार राहा लागते म्हणते, असा या माणसानं उकीर काढला. एक विट भट्ट्याचं प्रकरण आहे, त्या ठिकाणी शेकडो हेक्टर जमीन खणली. अरे बाबा पाहिलं ना म्या, निरा गड्डेच गड्डे करून ठेवले ना, आणि करोड रुपयाचा सरकारने लावला चुना आणि त्यानं केला हा मोठा गुन्हा. त्याची तक्रार Rahul_kadu यांनी आता जलसंपदा आणि तहसील कार्यालयात केली आहे. आता सदर कर्मचारी याच्यावर कोणता तितंबा करतात काय माहित, पण बातमी दाखवली बा तुम्हाला की करोड रुपयाची अवैध उत्खनन करून वीट भट्टा चालवल्याची बातमी कोणता गाव आहे म्हटलं ते वाघडो परिसरात घडली आहे.
वागडो.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.